नमस्कार, आपण पाहत आहात Jansabha T V. गेल्या तेरा वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टीव्हीला सबस्क्राईब करा.
पनवेल महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका सौ.दर्शना भोईर यांचे लोकनेते रामशेठ ठाकूर यांना साकडे. पनवेलला लागून असणाऱ्या करंजाडे सेक्टर तीन गौळवाडी येथे गेल्या चाळीस वर्षांपासून आगरी-कोळी आणि आदिवासी बांधव वास्तव्यास असून सिडको प्रशासन गेल्या काही वर्षांपासून ही जागा खाली करण्यासाठी नागरिकांच्या मागे हात धुवून लागले आहे. अशा परिस्थितीत रहिवाशी बांधवांनी पनवेल महापालिकेच्या माजी नगरसेविका सौ.दर्शना भोईर यांच्या नेतृत्वाखाली लोकनेते सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेबांना साकडे घालत घर वाचवण्याचे आवाहन केले. रामशेठ ठाकूर यांनी सुद्धा रहिवाशांना धीर देत सिडको प्रशासन आणि तुमच्या घराच्या मध्ये मी उभा आहे, तुम्ही माजी नगरसेविका सौ.दर्शना भोईर यांच्या पाठीशी उभे रहा, तुम्हाला तुमच्या हक्कापासून कोणीही वंचित करू शकत नाही, असे वचन दिले.
नाही नाही, काल नाही, काल साहेब हे केलं, पण त्यांनी ह्यांच्यावर नाही केले का तर हे कातकरी आहेत म्हणून.
काय घाबरतो ना?
त्यांनी सांगितलं फक्त दर्शना भोईरवर करू, कारण ह्यांनी जेसीबी जेसीबी मी अडवली, जेसीबी त्यांनी चालू केली की लगेच पकडलं.
हो, हा,
आणि दुसरे तिकडे दो एका मुलीला बोलवलेलं, तिला पण पकडलं.
माझे फोटो पाहिलेत का तुम्ही गव्हांचे? गव्हांचे माझे फोटो पाहिलेत का तुम्ही? मी पण असा मस्त मशीनच्या असं उभा राहिलो होतो. ते आले, इन्स्पेक्टर आला सांगायला काय तर हे बघा तुम्हाला साहेब चला आता एक तास दीड झाला, दीड तास झाला, तास दीड तास नाही. मी हे मी त्या इन्स्पेक्टरला सांगितलं, गव्हाणला आता गेल्या महिन्यात म्हणजे नमोचषक होता ना, त्यावेळचीच गोष्ट आहे ती. तर त्यावेळेला मी ऐकलो नाही, कारण आपलं हे आहे. पण नंतर आम्हाला समजलं मिटिंग झाल्यावर का ते बिल्डिंग पन्नास पन्नास केलं बांधली भाड्याने सरकारी जमिनीवर आणि विक्री करता. मग दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो. ज्यावेळेला मी अडवलं त्यावेळेला सांगितलं गावाला त्या घराला हात लावून देणार नाही. पण ज्यावेळेला समजलं का हे काय झालंय, ही बिल्डिंग बांधतात सरकारी जमिनीवर आणि लोकांना भाड्यानं नाही विकायला, डायरेक्ट विकायला, तर म्हटलं त्याच्यात आपण मग आता भाग घ्यायचा नाही. असं तसं आता इथे जर सांगा, म्हणजे इतकी वर्ष राहतात ना, चाळीस असू दे.
हो, ते आहेत ना एका पेपर सगळे.
आता मी कुठे, मी काय ऑफिसर नाही तुमची पगार ते तिथे दाखवा, त्यांना घेऊन जा. हां,
ते त्यांना दाखवलं तरी पण ते सांगतात की नाही, ते आम्हाला देताच येत आणि हे केंद्र सरकारचं आहे, तर तुमचं आम्ही तोडणारच आम्ही तुमचं.
केंद्र सरकारची, केंद्र सरकारचं काय आहे
तर त्यांचं प्रोजेक्ट येते, तर ते खालून जे इथून डायरेक्ट दिल्लीला गाडी जाईल, कुठे थांबणार नाही.
कसलं आहे ना, करा ना, हे केंद्राचा प्रोजेक्ट करा, आम्हाला दुसरीकडे हे द्या. कॉन्ट्रॅक्टर कुणी असो, आपल्याला आमचं पुनर्वसन व्हायला पाहिजे यासाठी.
आता काल परेश दादांना पण बोलवलं, परेश दादांनी गेलेलो, त्यांनी आम्हाला काल पोलीस फौज मागवली, पोलीस फौज मागवली.
ए ए ए टीव्हीवाला, ही बघ, ही चांगली भांडली काल जोरात, आज जरा दबलेली दिसते.
नाही, पण ते असं आम्हाला सांगतात ते, मग ते ह्यांच्यावर नाही कारवाई करत साहेब.
असं करू नको जाऊ. जा चला. अरे तुला दोन चार काठ्या खा ना तू, आणि खांद्या घाबरू अरे ए मग कशाला बोलते?
मी खायला बी तयार आहे, मी घाबरतच नाही त्या गोष्टीत. नाही, नाही दबणार नाहीच आम्ही.
बोल. ओके, चला जा.